नमस्कार मित्रांनो, जय हरी. मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आमच्या मित्राच्या मुलाच्या लग्नाला चाललो आहे. आमच्या मित्राचा मुलगा I A S अधिकारी आहे. तो रेल्वेमध्ये I R M S या पदावरती रेल्वेच्या काम करतो. त्या मुलाच्या लग्नासाठी आज आपण चाललो आहे. चला तुम्हाला पण लग्नात गंमत दाखवतो. तर मित्रांनो, हा विवाह सोहळा सोलापूर पुणे हायवे रोडवरती मोहोळ या ठिकाणी संपन्न झाला. या उच्च शिक्षित जोडप्याच्या विवाह सोहळ्याला खेड्यातलं वऱ्हाड असल्यामुळं मला तर वऱ्हाड निघालं लंडनला या कैलासवासी प्राध्यापक लक्ष्मणराव देशपांडे लिखित एकपात्री नाटकाची आठवण झाल्याशिवाय राहिली नाही. नवऱ्या मुलासोबतच नवरी ही उच्च शिक्षित असल्यामुळं ह्या उच्च शिक्षित आणि सवर्णाच्या या विवाह सोहळ्याला बरीच गर्दी केली होती. मित्रांनो, पण काय झालं, काय ज्या गाड्या आहेत वऱ्हाड नेण्यासाठी त्याचं सगळं नियोजन केलं, पण शेवटी आम्हालाच गाडी मिळाली नाही. अनेक प्रयत्न केले पण कुठली गाडी म्हणजे चारचाकी वाहन कुठलं काही मिळालं नाही. मग नाविलाज असतो आम्ही एक पिकअप उभा होतं गावातलं आमच्या नायगावमधलं, त्या पिकअपमधून आम्ही वराडी काही दहा पंधरा वराडी आम्ही त्या गाडीमध्ये बसून गेलो. तर अशी ही लग्नाची गंमत. बघा आमचं लग्न कसं पिकअपमध्ये बसून चाललंय. लग्नाला तर जायचंच होतं, मग वाहन नाही मिळालं चांगलं, ह्यात का होईना पण लग्नाला हजरच राहिलो. गावकऱ्यांना ठेवलेल्या गाड्यांसाठी त्याचं नियोजन आम्ही पाहिलं. गावकऱ्यांना अशा प्रकारची ह्या लक्झरी गाड्या, मिनी ट्रॅव्हलर्स ठेवल्या होत्या. त्यांना अशा गाड्यांमध्ये आपण त्या वऱ्हाडाला रवाना केलं मोहोळच्या दिशेने. परंतु ज्यावेळेस परत शेवटी गाड्या कमी पडल्या त्यावेळेस एक असं पिकअप बोलवलं, त्यालाच रिकामा करून परत बोलवलं आणि त्याच्यामध्ये आम्ही स्वतः गेलो. ही एक ट्रॅव्हलर वऱ्हाड घेऊनच निघाली आहे. सर्व सुविधांनी युक्त अशा प्रशस्त मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होत आहे. नायगावसारख्या खेड्यातून आणि आसपासच्या खेड्यातून या विवाह सोहळ्यासाठी अनेक आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी, शेतकरी उपस्थित आहेत.
बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं थेवरं लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदम् विघ्नेश्वरं गोधरं ग्रामे राञ्जनसंस्थितो गणपती कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभमंगल सावधान.
लग्न लागल्यानंतर असा जल्लोष या ठिकाणी केला गेला. हा उच्च शिक्षित उच्चवर्णीय सो- विवाह सोहळा आपल्याला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.